पाहूयात पुढची बातमी. आमदार रोहित पाटील हे Ajit Pawar यांच्या भेटीला गेलेले आहेत. पुण्यामधील विधान भवनामध्ये रोहित पाटील दाखल झालेले आहेत. आज अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये ते यांची भेट घेणार आहे. पुणे विभागातल्या जिल्ह्यांची बैठक त्यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. या बैठकीला पुणे विभागातील मंत्री उपस्थित आहेत. तर बैठकीला आलो असल्याची माहिती रोहित पाटील यांनी दिलेली आहे. रोहित पाटील हे Ajit Pawar यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. पुण्यामधल्या विधानभवनामध्ये ते दाखल झालेले आहेत. बैठक आज 5 जिल्ह्यांची जिल्हा नियोजन बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होते आणि याच बैठकीसाठी आपण आलो असल्याचं रोहित पाटील यांनी म्हटलेलं आहे. आमदार रोहित पाटील हे Ajit Pawar यांच्या भेटीला गेले आहेत. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, काय अधिकचा तपशील आहे?
जान्हवी, खरं तर 5 जिल्ह्यांची बैठक जी आहे ती जिल्हा नियोजनाची पुण्यामध्ये पार पडते आणि या बैठकीला सगळे मंत्री जे आहेत ते उपस्थित आहेत आणि फार बोटावर मोजण्या इतके जे आहेत ते विरोधी पक्षातले आमदार आलेले पाहायला मिळतात. आणि सगळ्यात पहिल्यांदा रोहित पाटील यांनी या सगळ्या बैठकीला जी आहे ती हजेरी लावलेली पाहायला मिळते आणि यावेळी अजित पवारांची भेट देखील रोहित पवार जे आहेत ते मतदारसंघातील विविध कामांसाठी घेणार असल्याची माहिती रोहित पाटलांनी दिलेली आहे. आणि या बैठकीला आता अगदी काही वेळापूर्वी सुरुवात झालेली आहे. प्रथमतः पुणे जिल्हा असेल, सोलापूर, सातारा, सांगली या सगळ्या जिल्ह्यांची जिल्हा नियोजन समितीची बैठक जी आहे ती अजित पवारांच्या उपस्थितीत होती आणि याला आता विश्वजित कदम असतील, विरोधी पक्षातले आमदार किंवा विशाल पाटील Congress चे अपक्ष खासदार हे सगळेजण जे आहेत ते उपस्थित राहिलेले आहेत. त्यामुळे या सगळ्या बैठकीच्या माध्यमातून विभागीय आयुक्तांना सूचना देण्याचं कामकाज जे आहे ते मूलभूत जे काही कामकाज जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून केलं जात असतं त्या सगळ्याचा आढावा उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवारांकडून घेतला जाणार आहे. आणि या सगळ्या बैठकीला रोहित पाटील जे आहेत ते देखील उपस्थित झालेले पाहायला मिळते, कारण का इतर विरोधी आमदार मोठ्या संख्येने कुठलेही आलेले नाहीत, परंतु रोहित पाटील जे आहेत ते त्यांच्या मतदारसंघातली कामं घेऊन अजित पवारांकडे किंवा या बैठकीच्या माध्यमातून मतदारसंघातली कामं सोडवण्यासाठी जिल्ह्यातील मूलभूत नियोजन जे करावं लागतं जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून ते करण्यासाठी रोहित पाटील दाखल झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी
जान्हवी.
जी धन्यवाद रोहन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.